आता मग डायबिटीसचे नेमके प्रकार असतात कोणते? टाईप वन डायबिटीस, की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं इन्शुलिन शरीरात अजिबात तयार होत नाही, म्हणून त्या पेशंटला वजन झपाट्यानं कमी होतं, की जेणेकरून आपल्याला इन्शुलिन अशा पेशंटला चालू करावं लागतं. तर ते डिटेक्ट करणं गरजेचं आहे. त्यासाठी सी पेप्टाईड नावाची टेस्ट असते. टाईप टू डायबिटीस, की जो लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये जास्त प्रकर्षाने आढळतो. मग टाईप टू डायबिटीस जर शोधायचं असेल तरी याच तपासण्या कराव्या लागणार आहेत. त्याच्यानंतर नव्यानं येऊ पाहणारा आजार तो म्हणजे type one point five diabetes, जे अजून शास्त्रज्ञ शोधतायत की होतो कशामुळं. That is type one point five, that means LADA, की ज्याच्यामध्ये आपल्याला पेशंटला तात्काळ ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं, अन्यथा पेशंटला लगेच इन्शुलिन चालू करावं लागतं. या पेशंटना सुरुवातीला तपासण्या करून वेळीच उपचार घेतले तर कदाचित अशा व्यक्तींचा डायबिटीस खऱ्या अर्थानं रिव्हर्स होऊ शकतो आणि भविष्यात होणारे कॉम्प्लिकेशन्स जसं की हृदयविकार असेल किंवा किडनीचे विकार असतील किंवा लिव्हरच्या संदर्भातल्या तक्रारी असतील किंवा मेंदूचा स्ट्रोक नावाचा आजार आहे, हे टाळले जातील. आणि तेजस, तुलाही जर लक्षणं जाणवत असतील तर तू खाली दिलेल्या नंबरवर फोन कर आणि मला येऊन भेट. आणि आपल्यालाही अशा पद्धतीचे जीवनशैलीच्या संदर्भातल्या आजारांचे जर काही मार्गदर्शन हवे असेल, तुम्हाला काही लक्षणं जाणवत असतील, वजन वाढणं, वजन कमी होणं, केस गळणं, थायरॉइडच्या संदर्भातल्या तक्रारी, डायबिटीस, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि वेळीच मार्गदर्शन घ्या.